मामा हाय की, पप्पा हाय की, मामा हाय, पप्पा हाय, सगळे शेंगा इकडे घ्यायचं काम चालू आहे बघा.
ही पपई ना कापायची हा. ए, पहिले हिला बोहून घ्या. बोंडाव.
हो.
बस गं, कंबर ना कंबर गेली.
अयो.
एवढीशी एक पाटी नेली, कंबर गेली हो. सर कृष्णा थांब, धर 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 लवकर धर धर, वरती असं हात धरायचं, असं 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 वरची वर, म्हणजे डोक्यावर
नाही बाबा, काय थोडा दिले किती नेलं तिला हा. अयो कसं.
डोक्या पाठी.
लागायचं नाही. हा, नाहीतर घे डोक्यावर.
जाने दो.
हा, इकडे या दोघं.
माघारी नव तिकडं.
तिकडं कशाला?
हे चाकू आणतो खाला.
मामी काय शेंगा भरतात, म्हणजे आता काय शेंगा राहत नाहीत बघा.
फास्ट फास्ट नको.
हा.
दुसरी एक पाटी कुठे आहे?
तात्या चल तात्या.
वल्ली आहे का?
काय?
चला शेंगा भरायला.
अरे तुम्ही नाही झोपायची, तू पाडशील कुठं तरी काहीतरी.
रात्री पण वाळू घातल्या मॅच आणि सकाळ पण मग
होय आव. नेली त्याने. भरा भरा.
कुणीकडून लावली याला?
लकात ग बसली की.
तात्या खराब बघ.
हो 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 हो, कसं चालते मला. हो हो पूजा.
खा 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 खा.
आव.
ओके.
होय.
आज काय शेंगा राहत नाही तर तोडायला कोण नाही भरू लागायला आले तर. अरे एक एक भरा, दोन दोन नाही नेणार की बावड्या दोन दोन भरली. हा?
काय आहे वेळ?
वाया लावून भरतो.
बाकी काय सांगता येत नाही.
चल.
पावसाळ्याचे दिवस आहेत.
आणि अशी सुट्टी शेंगा.
शेंगात नाही, अरे ते पपई कापतोय, पपईला पपईला.
आता आम्ही शेतकरी होय, आम्हाला काय माहित कशात होता.
बघ ते तिकडं बघ काय करतोय.
पपई काय असते त्या पपईमध्ये काय नाही.
हा.
जरा पिवळ्या खायला.
अयो, 85 पाटी.
काय हो? 85 पाटी.
85. रात्री हो की नेऊ लागतो या पाठी तिथवर नेली त्याने उचलून.
हम्म. मस्त लागतं.
हा?
तुला अजून एक आहे.
नको, हे नको, हे नको. सांडलं तर डबल कुटाणा करत बसावं लागेल आपल्याला.
हिवाळी आम्ही दोघं जण देतो.
हा, दोघ जण न्या, सांडू नका बर का.
नाही.
आता काय राहत नाही शेंगा.
केस पोळ खायचे.
86.
मोजतोय. 86 86 पाट्या भरल्या असत्या, असलं मोठं टप तर किती शेंगा झाल्या असत्या.
पिवळ्याची खाऊ नको, दोन दोन.
हा?
ते खाऊ नको, ते खाऊ नको.
टावेल वरती व्हायला लागत काढून ठेवते.
थांब, तुला काढून देतो.
टाकल्या.
भरली का? बावड्या आला माघारी, दे लवकर.
मम्मी ते थोडीशी दे बर का आमच्याकडे.
किती?
99.
का पुढे
नाही, 93.
93.
मी वर घेते.
तुमची कितवी?
40.
मला घेऊन जाईन.
दुसरी पाठी आहे की असली? हा?
बोलायला लागलं, बोलायला.
बोलायचं नुसतं कॅमेरा धरती. तात्या चल, नी एक टप पाठ देशी. सगळ्यांनाच काम लावायचं.
ऐ ऐ.
काय बघा, उपटल्या पण मी समजे शेंगा.
इकडून या, इकडून या, इकडून या.
ओ पाट्या
तू आणल्या पण काल बिजा घातल्या पण आज इकडं
भिजाय घालतात होय शेंगा. हा हा, एकाच हातात
वाळा इकडं घातल्या पण आणि आता
बोला काय चालेल.
सांडलं तर
93 पाट्या वाहिल्या.
चला चला.
ती शेंगा टाकून काय उपयोग आहे मग? ढिगारा इथं आहेच की, तिथं ढिगारा आहेच की, ते असं पसरायच्यात.
बाहुबली एका हातात धरून. हा, तात्या चालू आहे तात्या.
काय?
झालं मग.
एकच पाठी नेली पळवत बावड्याने बघ किती या.
ही 34.
198.
मग अशी 93.
94 वरनं 34 वर आला. झालं बाई.
आवरायला नका सुट.
आवरायचं शूटिंगला.
खावा पोहे जावा. पूजा दे यांना पोहे.
टक टक टाकलं.
तात्याला.
ओके, हा खातातच.
काय काय जा बोलू ना.
चला चला.
जा बोलू.
खावा खावा.
चला आता ही मी घेऊन जाते.
बर बर, ओकेच, एकच नंबर.
ए,
तर पपईचा आम्ही इकडं चिरफाड केलेली आहे बघा, खाल्ली
कृष्णा सोबत मी घेतो.
नेली.
आणि आता पिऊ शेंगा खातीये.
चल.
झालं, संपत आल्या.
टाक टाक टाक, लवकर लवकर भरा, लवकर भरा. आणि असे रोज दाराला यायचं, दुसऱ्या यायला. ही दोघे जण गेले तर 250 250 आणि 500 रुपये दिवस चालू झाला.
रायो मुंग.
मग मग तिराळा पप्या वरच्या वर निघतोय.
काय करा निघलं का? अरे वा वा.
मग 250 रुपये हजरी. आता कोमल जाते कामाला, तू गेली आणि ही गेली तरी 250 250 500 जरी आठवडा म्हणलं तरी तुला सांगतो 3000 रुपये 6 दिवसाचे. तीन म्हणजे पप्पू तर एक निघतोय कोणतरी बा
हे मम्मी.
कशाचा हिशोब चालू आहे?
तर वरच्या वर निघतोय.
आता हे इथंच इथंच राहू दे. पण नेऊन ठेवा तिथं, ठेवायचे नसते, चटई न्यायची हाय अशी, त्याच्यावर लई झाला.
हो, एवढंस भरती एवढ्या मोठ्या टपात.
बरं ना.
तुम्ही नका उचलू मामी, पोटा बिटा दुकान.
किती माया आहे बघा पुरीला.
मामी कमी कमी म्हणते का? मामी डोक्यावर नेते बघा
अरे तिथं नेऊन लागायची, इकडे न्यायची.
ओय.
खाली उतरून घ्या.
बा.
याच्यात नाही आता, तिथं न्यायची बाबू, हाय अशी, हाय अशी न्यायची.
चल, ती रडायला लागला.
आवरा सांग.
हा धर.
हा बस.
काय काय कपडे.
न्या.
आणि संध्याकाळी माघारी आणून कोण लागायचं पाऊस आल्या शेंगा ही. ए नीट धर.
हाय तर ह्यांनाच लावायचं.
हा.
ए, नाश्ता चला, नाश्ता करा,
नीट न्या.
एक, दोन, तीन.
निघा शूटिंगला. चला, सामान आपलं.
एकच नंबर.
माय टायर आहे मामा, टायर आहे मामा.
मामी तिरक्या तिरक्या चालतात. नेलं.
गाडी जेवढी तिथवर जाते तिथवर जाणार.
तुझ्या वाटणीला पाणीच यायला अजून सगळी. हिने पाणी विसरलं की दुसरीच घेऊन जाते ती.
ए, मी करणार आहे.
तिघांनी माझं पाणी घेतलं.
होय.
ए, त्यात नको बरोबर. Sir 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 sir
चल घ्या हे तिकडं.
चला ए
धर की बघ, घ्या तिकडे काय.
किती पोहे सगळ्यांना खायला.
चला उरका, जायचं ना शूटिंगला.
अरे
अरे अरे अरे अरे, चल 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 चल.
राधा पोहे खा झालं, चल काका खवळता परत.
शांत शांत.
नाही बाबू, तिकट नाही केलं.
चल की परत तसं जावं लागल निघालं सगळे.
चहा करते मी. चहा.
मग गार पाण्यानेच आंघोळ करते, मला काय पाणी वाटण्याला येणार काय तर.
कृष्णा सर,
माझं पाणी तिघांनी घेतलं आता परत.
ए सांग, वाढीव काम करताय गड्या.
जातो तिकडं आता तायशाकडं, तो तिकडं जा, कुणाचं काय चाललंय बघ.
हम्म. आता बघा सगळ्यांना नाश्ता दिलाय आणि आता लिंबू कापते मी. तर मामी बसले जेवाय.
जेवाय होय.
नाही अहो त्याला जेवाय म्हटलं, चहा नाही केला तीच चहा नाही केला आणखी.
पोहे खाते. आंघोळ केली का?
नाही.
म्हणून मीच बसली.
पिवड्या.
ए, ताई.
पाणी.
का बस करायचं इथं ना शेंगा सगळ्या वाहून झालेत बघा आता. आणि आता आम्ही स्वयंपाकाला लागलोय, गोब्या तळतोय. तर ही बघितलं अगं इथं आहे की, हो, हो, हो. हो, मी घेते या. अरे ताटली द्या इकडं, ताटली द्या ही काढायला.
ए, जरा खायला आणलं पोरांनो,
ताटली द्या, ताटली द्या. मामाने काय खायला आणलं?
खायला आणलं, ये चला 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 चला.
ताटली द्या इकडं. गोब्या राहिल्या का?
पिवडी पण चालली.
गोब्या खायला आणून बघायला.
अयो.
हिला काय झालं? तुला बघूनच ती रडायला लागली.
नाही नाही नाही, काय नाही काय नाही काय नाही.
बस करू काय गोब्या मग?
हम्म.
अहो,
हुक हुक. ए मम्मी नको ग.
खाली देते.
जा काकाने खाऊ आणलाय.
मी बाहेर लय ओलं ओलं झालंय.
पाणी सांडलंय हा? तर चला आता घेते गोब्या तळून. पीठ मळलंय, बटाटा चिरलाय, बटाट्याची भाजी बनवायची, चपात्या बनवायच्या, उरकून घ्यायचं. आणि ह्यांचा चाललाय बघा तिकडे व्हिडिओ शूट करायचा. तर आम्ही स्वयंपाक बनवणार आहे, कारण आमचा शॉट आताच नाही, नंतर आहे, त्याच्यामुळं आम्ही स्वयंपाक बनवून घेतो या. तर इथं दुर्गा एकटीच आपलं बसून खाते हाय का?
म्हणे हाय जोडीला.
पप्पाने खाऊ आणलाय की, खाऊ आणलाय, जावा की खायला. ही भाजत आहे, गरम थंड होत आहे तर खाऊ खावा जावा.
दुकान की मिठाई याला ये यार.
कशा फुगत्यात बघ. सगळी इकडं शूटिंगला जायच्या तयारीत आहे बघा. बावड्या इथं हाय, काय करतो बावड्या?
बुट घालतोय.
बूट घालतोय. इकडं राधिका, इथं प्रियंका, इथं स्वीटी, इथं सागर. सागर तो हातात बूट घालतोय तो र.
अरे हे निशाणा.
हा मामा तिथं पायात बूट घालतोय, तो मामाचं बघून हातात घालतोय,
अरे बसत नव्हतं पाहायचं.
ते बसवतोय. बर पाऊस यायला लागला, ती शेंगा झाकू लागायच्या मला.
चला इथं.
घेऊन जावा, ही गोष्ट लागते.
घेऊन जाऊ बस, शेंगा भरू लाग.
तुझं लवकर उरक ग. काय ती साडी तुझी म्हातारीच ती करायला खाली ये.
आ साडी घालून का
हा.
फक्त साडी घालून या, हा असं मेकअप करतो मी.
तू करतो मेकअप? चालतंय. पिवड्या
ते आता थोड्या.
माझ्याकडे नको, मला शेंगा झाकायच्यात.
अहो, घ्या की.
बर चल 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 बाबू, चल चल. अग माझ बाबू, हा शेंगा शेंगा झाकायच्या ती. चला धरताय. पिवळी आली बघा माझ्याकडं. आता ही तर चालल्या सगळी, तिला माझ्यापाशी ठेवलंय. आता मी माझं उरकू का? इकडे पण जायचं म्हणते या. चला शेंगा झाकून घेते आधी.